Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
तुम्ही आणि त्यांचं त्यांचे संबंध एवढे वर्षाचे आहेत आणि ते संबंध तुटतात जेव्हा तुम्ही निर्णय घेता की सुनेत्रा पवार लढणार. जर कुठला दुसरा व्यक्ती असता तर एवढी म्हणजे इमोशनल म्हणा, काही म्हणा.
ही लढाई इमोशनल झालेली आहे कुठेतरी.
हे का तुम्ही मीडियानी ही लढाई फार अशी ती वरपर्यंत नेलेली आहे, त्याला काही अर्थ नाही. अनेक निवडणुकीच्या लढाया असतात, तशा पद्धतीने ती लढाई. तुम्ही आता त्यावेळेस मीडिया इतका ॲक्टिव्ह नव्हता, सोशल मीडिया नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता. आमच्या घरामध्ये सुरुवातीला देखील एक निवडणूक झालीच ना.
हां.
आमच्या घरातले आबांच्या नंतर सगळ्यात थोरले काका, ज्यांचं नाव होतं वसंतराव दादा पवार, ते प्रख्यात वकील होते. ते एका बाय इलेक्शनमध्ये इथं शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व होतं, अख्खं घराणं आमचं शेतकरी कामगार पक्षाचं होतं. शेतकरी कामगार पक्षाचे दादा असताना साहेब सख्खे भाऊ, धाकटे भाऊ, तरी साहेबांनी विरोधात काम केलं.
काँग्रेसचं काम केलं.
अख्खं घर हे शेतकरी कामगार पक्षाच्या दादांचा प्रचार करत होतं आणि एकटे पवार साहेब हे काँग्रेसचं काम करत होते.